वर्धा जिल्ह्यातील आम आदमी पार्टीने मुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मालवण येथील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे कोसळणे ही महाराष्ट्राच्या अस्मितेला काळीमा फासणारी घटना आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण 4 डिसेंबर 2023 रोजी झाले होते. अवघ्या 8 महिन्याच्या काळात या पुतळ्याचे कोसळणे म्हणजे भ्रष्टाचाराचा कळस गाठलेल्या या भ्रष्ट व्यवस्थेने महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या भावनांचा अनादर केलाय. संपूर्ण महाराष्ट्राचा आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जी अवहेलना झाली याला सर्वस्वी राज्य सरकार आणि राज्यकर्ते जबाबदार आहेत. वर्धा जिल्हा आम आदमी पार्टीने छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाला मालार्पण करून छत्रपती चौक येथे सरकारविरोधी घोषणाबाजी करीत निषेध निदर्शने करून जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलंय. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री यांनी या घटनेची नैतिक जबाबदारी स्वीकारून पदाचे राजीनामे द्यावे अशी प्रमुख मागणी आम आदमी पार्टी जिल्हाध्यक्ष श्रीकांत दोड यांनी निवेदनातून केली आहे. निषेध आंदोलनाला जिल्हाध्यक्ष श्रीकांत दोड, माजी जिल्हाध्यक्ष प्रमोद भोमले, माजी जिल्हाध्यक्ष पंकज सत्यकार, महासचिव अस्लम पठाण, उपाध्यक्ष प्रकाश डोडाणी, सचिव संजय आचार्य, संघटन मंत्री सूर्या सोनोने, उपाध्यक्ष इस्राईल शेख, शहर अध्यक्ष कुणाल लोणारे, मीडिया प्रमुख सचिन ओली, उपाध्यक्ष भाऊराव कोटकर, ओबीसी आघाडी जिल्हाध्यक्ष हरीश मोकलकर, कोषाध्यक्ष दत्तू भोंबे यांच्यासह संघटक मंत्री सुरेश कुमरे सह कोषाध्यक्ष अजय ठाकरे सह संघटक मंत्री शुद्धोधन मेंढे, सुनील शामडीवाल, नितीन झाडे, मयूर राऊत, प्रकाश भोयर, प्रवीण कलाल, तुलसीदास वाघमारे, शाहरुख पठाण, स्वप्नील घुंगरुड, हेमा काळेसह असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Shankar Parchake, Navswarajya news प्रतिनिधी, वर्धा.
कालच्या घटनेतून दिसून पडतंय, गेल्या अनेक दिवसापासून महाराष्ट्रामध्ये अराजकता माजलेली आहे. या सर्व घटनांसाठी आज घडीला असलेले भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटाचे शिवसेना सरकार हेच सर्वस्वी जबाबदार आहे. आपण या सर्वांनी जेवढे शिवप्रेमी आहेत, जेवढे राजकीय पक्ष आहेत, त्यांनी रस्त्यावर उतरून झालेल्या घटनेचा निषेध करायला पाहिजे. आपण बघतोय गेल्या अनेक दिवसापासून अशा अनेक घटना समोर येऊन आल्या. त्याच्यातली हे सर्वात मोठी आणि दुर्दैवी घटना छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं कोसळणं आहे.
अखंड हिंदुस्थानाचे दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा असा अपमान कोणत्याही परिस्थितीत आम्ही सहन करू शकणार नाही. त्याच्याकरता आम्ही महाराष्ट्र राज्याचा जे सरकार आहे, जे मुख्यमंत्री आहेत, त्यांचा जाहीर निषेध करतो. निषेध, निषेध, निषेध.
अरे आवाज दो! छत्रपती शिवाजी महाराज जिंदाबाद!
जिंदाबाद, जिंदाबाद.
छत्रपती शिवाजी महाराज जिंदाबाद!
जिंदाबाद, जिंदाबाद.
अरे पीपल सरकार मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे शिंदे सरकार होश में आओ!
होश में आओ, होश में आओ.
अरे शिंदे सरकार होश में आओ!
होश में आओ, होश में आओ.
अरे होश में आके बात करो!
बात करो, बात करो.
अरे बात तो तुमको कर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.